वनव्यात होरपळून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू, वनवा विझवण्यासाठी बागेत घुसले पण अघटित घडले. ढेबेवाडी जवळच्या आंबरुळकरवाडीत वनवा विझवताना घडली दुर्घटना. फळबागेत घुसलेला वनवा विझवताना शेतकऱ्याचा होरपळून जागीच मृत्यू झाल्याची घटना आंबरुळकरवाडी भोसगाव, तालुका पाटण येथे घडली. तुकाराम सीताराम सावंत असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. भोसगाव जवळच्या डोंगरमाथ्यावर आंबरुळकरवाडी येथे दोन वर्षापूर्वी त्यांनी आंबा चिक्कूची फळबाग केली आहे. दरम्यान दुपारी वनवा लागल्याचे समजल्याने सावंत यांनी आपल्या चुलत बंधूंशी मोबाईलवरून संपर्क साधत ते बागेकडे रवाना झाले. तुकाराम सावंत खालच्या बाजूने वनवा विझवत होते. वेगाने वाहणारे वारे, उंच वाळलेले गवत यामुळे वनवा विझवणे कठीण झाले. त्यामुळे तुकाराम सावंत यांना चहूबाजूने आगीने वेढल्याने ते दगडावर पडले व त्यांना बाहेर न पडता आल्याने त्यांचा आगीत होरपळून जागीच मृत्यू झाला. या घटनेबद्दल समजताच ग्रामस्थ, वनविभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले. मात्र तोपर्यंत सावंत यांचा मृत्यू झाला होता. तसेच फळबागही जळून खाक झाली होती. पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रवीण दायंगडे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. सावंत यांच्या मागे त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, सून, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.